महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी सुयश खानापुरे यांची निवड. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर मध्यवर्ती जन्मोत्सव महामंडळाची नियोजन बैठक व पदाधिकारी निवड शुक्रवारी बाळीवेस येथे ट्रस्टी अध्यक्ष प्रवीण दर्गे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली.
त्या ठिकाणी मध्यवर्ती महामंडळाचा मिरवणुकी केला होता आणि आपण अ, अमितजी लोडगे यांच्या माध्यमातून आपण लिंगपूजा.
यंदाच्या उत्सव समितीच्या अध्यक्षपदी सोलापूरचे युवा उद्योजक सुयश खानापुरे यांची तर उपाध्यक्षपदी शैलेश वाडकर, सिद्धारूढ हिटनळी, समर्थ बिराजदार, अक्षय अंजिखाने यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, प्रशांत बाबर, सागर हिरेहब्बू, निखिल थोबडे, मल्लू पाटील, गणेश साखरे, प्रवीण दर्गो पाटील, अमित रोडगे, कपिल कावळे, शिवराज विभुते, माजी उत्सव समिती अध्यक्ष सिद्धार्थ सालक्की यांची प्रमुख उपस्थिती होती.
जिजाऊ एवढा पाठपुरावा करून बसवेश्वर सर्कल ही यादी त्यांनी दिली.
या प्रसंगी मागील वर्षी मध्यवर्ती महामंडळात सहभागी होऊन जयंती उत्सव यशस्वीपणे पार केल्याबद्दल सर्व मंडळांचा सन्मान चिन्ह देऊन विशेष सत्कार करण्यात आला.
मध्ये अध्यक्षपदी म्हणून मला निवड दिल निवडले, त्याचीच मोठी जबाबदारी दिले, ते जबाबदारी व्यवस्थित पार पाडेन असं मी विश्वास देतोय. Thank you. मी एक विनंती व आवाहन करतो की आपल्या घरात अ, घरावर झेंडे लावून व आपले धार्मिक अ, जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात आपण साजरा करू व सर्व अ, मंडळांना आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात ते उत्सव साजरे व्हावे.
भवानी जय श्रीराम. या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय सिद्धरामेश्वर जत्रेचे मानकरी अ, राजशेखरांना हिरेबू आणि सर्व माझ्या या ठिकाणी मंडळाचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित सर्व समाज बांधवांनी, या ठिकाणी उपस्थित झाले सर्व या ठिकाणी यावर्षी दोन हजार पंचवीस या वर्षी मिरवणूक आलेले सर्व सभासद मंडळ या ठिकाणी मी सर्वांचं या ठिकाणी हार्दिक आभार आणि स्वागत करतो. यावर्षी दोन हजार पंचवीसला हा तिसरा वर्ष बसव जयंतीचा आहे. पहिल्या वर्षी आम्ही सर्वांनी मिळून शिवानभूमध्ये एक व्यवस्थेचं आम्ही त्या ठिकाणी छोटीशी बैठक घेतली होती. त्यावेळी त्या सगळ्यांना असं सूचित होते की आपल्या मध्यवर्ती बसव जयंती जे आता तोर लोक आता अनानी जस्ट सांगितलं की संस्थापक त्यावेळी ते ज्या लोकांनी या चर्चा करून हे घडवलं महात्मा बसवेश्वर मध्यवर्ती महामंडळ पस्तीस वर्षापूर्वी कशा पद्धतीने संस्कृतीचं महत्व आहे हे सुद्धा आपण कार्यक्रम सिद्धेश्वर मंदिरात घेतलं होतं. यावेळी आपण काहीतरी सांस्कृतिक काम कार्यक्रम करू. मला वाटतं बसव जयंती संपला आणि तीस तारखेला आपण पूर्ण पुढच्याच वर्षी गॅप पडू असं न करता वर्षभर काहीतरी कार्यक्रम आपण राबवू. या निमित्ताने तुमच्या सगळ्यांचं सहकार्य वर्षभर लागेल मी अशी आशा करतो व सगळ्यांचा मी या ठिकाणी धन्यवाद म्हणतो. धन्यवाद.
या बैठकीमध्ये महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव साजरी करण्यासंदर्भात विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ट्रस्टीचे शिवराज झुंजे व आभार प्रदर्शन वीरेश उंबरजे यांनी केले. यंदाही जास्तीत जास्त मंडळांनी सहभागी होऊन महात्मा बसवेश्वर जयंती शांततेत विविध सामाजिक उपक्रमांनी घरावर भगवे झेंडे लावून साजरी करावी असे आवाहन उत्सव समितीचे नूतन अध्यक्ष सुयश खानापुरे यांनी यावेळी केले.